मस्तच भेटलाय.
बांधलं नाही मला.
झाले तडकलं, झाले तडकलं नाही.
मांदी बघा.
नमस्कार मंडळी, मी Rohan Ratate, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आलो आहे खेकड्यांना. बघूया तर मग किती खेकडी भेटतात.
काल पाहिजे होतं बाबू ना,
हा कुठं लावायचं आता?
काल म्हणजे खरं.
हॅलो, आम्ही परत दिवशी.
तेच आहे, बरोबर आहे बिल.
शरणा भेटलाय.
त्या साईडलाच असेल कुठं, इकडं आला असेल बाहेर, या साईडला, या साईडला आला असेल पूर्ण तो बिल. बघू शकता मंडळी
शक्तिमान.
किती जंगल,
हा?
किती जंगलातनं जायला लागतं सर्व खेकडी काढण्यासाठी. खेकडी काढणे खायचे कामं नाही आहेत आपली, आपल्याला बा जमतातच नाही.
आम्ही चाललोय पारातून. आम्ही जास्त नाही.
आम्ही आता मस्त एक पारातून चाललोय.
इकडं आम्ही
बघू शकता आमची खाडी
तुम्ही बघू शकता आता पाणी किती आहे तो,
आणि लय कमी आहे. <laughs>
जास्त नाही. शिपा
हे बघा, हा शिपा आहे.
हा हा
पण हे कधी भेटतात हो? पावसाळ्याच्या टायमाला ना,
हा
कधी पण भेटतात.
हा ते समाजलाच भेटतात.
त्याचा पण एक समा असतो, तेव्हा ते शिपे भेटतात. आज मला वाटतं नाही आहे, पण आम्हाला एक भेटला, नशिबात होता तो आम्हाला भेटलाय आता.
दुसरा पण भेटला.
आणि दुसरा पण भेटला.
मग असंच पाणी.
बघू शकता, पहिली आम पहिला आमचा आम्हाला खेकडा भेटलेला आहे.
हलवलंय सारा मार्केट त्यांनी, त्याचीच हायलय हवाना.
हॅलो, हात घाला करू पटकन. हा. गेला खाली.
अरे चावला दोन्ही अंगडे त्याला चावले.
आमच्या मामानी पहिलाच किरवा काढलेला आहे.
आंगडं तोडून काढलं दोन्ही दोन्ही.
ही दोन्ही आंगडी काढलेली आहेत. आता बिन आंगड्याचा राहिला आहे.
आज कुठे गेला पोचला आता?
हा इकडं थांबा थांबा थांबा, चेचू काय त्याला?
आता येता येता मुश्किल होल तो.
अरे थांबा, थांबा, थांबा.
हा मग आता आंगड कुठं आहे?
नाही, नाही, हा दुसरा आहे काहीतरी.
धसाड्या दे पण.
हा घे परत.
हा काय
काय माहित आहे?
बघू शकता पहिला खेकडा आपल्याला भेटलेला आहे.
हलवलं सर. पहिलीच भवानी
हा त्या आंगडे सोडले.
पहिलीच भवानी.
बघू शकता तुम्ही,
त्या आंगडे सोडून द्या. ते बारकी दे माझ्याकडे, मोठे सोडले
जिनी आमच्या मामांना जरा आंगडी चावले ती आता बघ.
दगड गेला ना, दगड वरती गेला.
काय ती मेहनत खेकडे काढायची. खेकडा लागलेला आहे, आता बघूया किती टाइम लागतो काढायला,
काम कर खाली लोट. मामा मामा ढोपार करा तुमचा लत्तू द्या खाली.
किती ती मेहनत एका खेकड्यासाठी.
पलटी मार, पलटी मार.
बघूया आता केवढा मोठा आहे.
असला
असला तर एकदम मोठ्यातच असेल, नाहीतर छोटा असेल. बघूया आता.
छोटा पण चालेल.
बघू शकता एक खेकड्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते. बघूया आता केवढा आहे. काढता आहे.
गावात आठ अब
हा बघा केवढा खेकडा काढला, मोठाचे मोठा. किती मस्तच भेटलाय.
बांधलं नाही मला.
झाले तडकला, झाले तडकलं नाही. मांदी बघा मांदी.
पहिला
झाडा आहे.
बघूया आता केवढा दुसरा बिलात खेकडा भेटलेला आहे आपल्याला. बघूया तो केवढा आहे, काढून दाखवतो आता पप्पा.
जरा काढून दाखवतो.
बघू शकता किती मेहनत घ्यावी लागते एका खेकड्यासाठी.
हे खरं पंचवीस किलो असतात. सांग, बिलातली खरं पंचवीस असतात.
जरा बरीच असते.
हा बिलातला किरवा म्हणजे एकदम भरीव किरवा. ती काढण्यासाठी एवढी मेहनत लागते ना. तो हा मारायला होता
हा मग तुम्हाला परत बोल.
ते खाली गेलेले ना. बघू शकता काढलेला आहे किरवा इथं, सोडा.
जवळच आहे पण थोडा मारांडी अडकताईत.
मारांडीमुळं तो जरा काढायला जरा प्रॉब्लेम होतोय.
झाडा आहे, झाडा झाडामुळे अटकल्या गेल्या होत्या.
मारांडी बोलायचं आडा काय खाजनात आलो आपण.
हात ना चालवणं का आंबो काढायला गेलो, झाडांमुळे आंबो नाही निघत.
अरे मा मारा हा बघ केवढा आहे बघ.
हा बघा केवढा खेकडा आहे.
हा, असं असं रुंदच पकडा, रुंदच पकडा, रुंद पकडा, रुंद.
हा बघा
हा
लेवल
हे खरे ओरिजिनल तिकडे बिलातले.
ओरिजिनल बोलते, ओरिजिनल this is.
तर अण्णा बघूया केवढा खेकडा काढतात. मस्त एकदम भरलेला काढा एकदम, झाडाचे झाडा. बघू शकता आता भरती लागलेली आहे पाण्याला. आम्ही आता थोड्या वेळाने जाडे टाकाय येऊ, हे सुद्धा आपण व्हिडिओ तुम्हाला दाखवूच. एका खेकड्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते, त्यामुळेच खेकड्यांची प्राईस जास्त असते. आपण बोलतो की खेकडे काय गे जातात ना असेच घेऊन येतात. तिथं टाका डायरेक्ट. अण्णाने खेकडा काढलेला आहे, बघूया आता केवढा आहे तो, मोठा आहे. हा बघा केवढा आहे, छोटा आहे पण तो लय चावतोय. हा बघा, पकडा आधी त्याला.